अनेक वर्षांच्या संघर्षानंतर भारत अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. या स्वातंत्र्यासाठी लाखो हुतात्म्यांनी आपले प्राण गमावले. आपण बऱ्याचदा गांधीजी, नेताजी subhashchandra bose, भगतसिंग यांची नावं घेतो, पण इतिहासाच्या पानात अजूनही असे कितीतरी नावं आहेत जी धुळीत गडप झालीत, ज्यांनी देशासाठी स्वतःचं आयुष्य त्याग केलं, पण आज त्यांच्या त्यागाची कोणालाच माहिती नाही. अशीच एक वीरांगना जिच्या देशभक्तीसमोर मृत्यूही हरला, जिने नेताजींचं प्राण वाचवण्यासाठी स्वतःच्या पतीलाही ठार केलं आणि तरीही तुरुंगातल्या अमानुष यातना सहन केला. चला तर जाणून घेऊया neera arya यांची गोष्ट. नमस्कार, मी दिव्याने, तुम्ही पाहताय viral charcha. 5 मार्च 1902 उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यातील खेकरा गाव येथील एक प्रतिष्ठित व्यापारी घराणं सेठ छजुमल यांच्या घरी एका कन्येचा जन्म झाला, जी कन्या पुढे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात इतिहास घडवणार होती. लहानपणापासूनच नीरा हट्टी, धाडसी आणि देशप्रेमाने सर्वत्र होती. तेव्हा भारत ब्रिटिशांच्या जोखडाखाली होता आणि लहानग्या नीराला हाच अन्याय खुपत होता. शाळेत असतानाच तिने इंग्रजांविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली. वय वाढलं आणि क्रांतिकारक विचार आणखीनच बळावले. घरच्या मंडळींनी तिचं लग्न केलं श्रीकांत जयरंजन दास यांच्याशी. हेच जयरंजन ब्रिटिश सरकारसाठी काम करणारे एक अधिकारी. सहसा लग्नानंतर आयुष्याचा मार्ग बदलतो, पण नीराच्या बाबतीत तसं झालं नाही. तिचा देशप्रेमाचा मार्ग अधिकच ठाम झाला. या काळात नीरा आझाद हिंद फौजच्या संपर्कात आली आणि लवकरच ती नेताजी subhashchandra bose यांच्या झाशी रेजिमेंटचा भाग बनली. पण इथेच कहाणी एक धोकादायक वळण घेतं. ब्रिटिशांनी नीराचे पती जयरंजन दास यांना एक गुप्त मिशन दिलं. नेताजी subhashchandra bose यांची हेरगिरी करायची आणि योग्य संधी मिळताच त्यांना मारायचं. कल्पना करा, एकीकडे पती ज्यांच्यासोबत आपण संसार करतायत आणि दुसरीकडे हेच पती देशद्रोही मिशनवर आहेत आणि ज्याला ते मारणार आहेत तो तुमच्यासाठी केवळ नेता नाही तर देशाच्या स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. नीराने हे ऐकताच ठरवलं, नेताजींचा जीव वाचवणं हेच माझं कर्तव्य आहे, त्यासाठी काहीही करावं लागलं तरी चालेल. एका दिवशी जयरंजन दास यांनी नेताजींवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. नीरा तयार होती. तिने क्षणाचाही विलंब न करता पतीवर वार केला आणि त्यांचा जीव घेतला. हो, देशद्रोही पतीचा वध करून तिने देशभक्त नेताजीचं प्राण वाचवलं. पण या त्यागाची किंमत भयंकर होती. इंग्रजांनी तिला अटक केली आणि जन्मठेपची शिक्षा सुनावली आणि तिला वारंवार subhashchandra bose कुठे आहेत हे विचारत होते. पण मीरा मात्र तिच्या देशभक्तीवर कायम राहिली. तिने नाव सांगितलंच नाही. तिला अंदमानच्या तुरुंगात पाठवण्यात आलं. लहानशा अंधाऱ्या कोठडीत लोखंडी साखळदंडात दिवस रात्र बांधून ठेवण्यात आलं.
अमानुष मारहाण, अपमान, उपासमारी करण्यात आली आणि शेवटी तिला वापस विचारण्यात आलं की कुठे आहे subhashchandra bose, तर तिने निर्णय घेतला की आता सांगावंच लागेल. तेव्हा तिने एक वाक्य सांगितलं की सुभाषजी माझ्या मनात आहे. इतकंच ऐकून ह्याची शिक्षा म्हणून इंग्रजांनी तिचे स्तन कापले. एवढं सगळं होऊनही नीरा हरली नाही. इतिहासकार सांगतात, जर नीराने हे गुपित उघड केलं असतं तर तिला माफी मिळाली असती, पण तिने तोंड उघडलं नाही. हा आहे खरा देशभक्तीचा अर्थ, स्वतःच्या वेदना विसरून देशाचं गुपित जपणं. वर्षानुवर्ष तुरुंगात राहिल्यानंतर अखेर भारत स्वतंत्र झाला, नीरा बाहेर आली, पण या वीरांगनाच्या वाटेला सन्मान नव्हता, ना पुरस्कार ना पदव्या. उर्वरित आयुष्य तिने हैदराबादच्या रस्त्यांवर फुलं विकत घालवलं. 1998मध्ये तिने या जगाचा निरोप घेतला. जणू इतिहासातलं एक पान वाऱ्यावर उडून गेलं. आज आपण देशभक्तीचे किस्से ऐकतो, पण नीरा आर्याची कहाणी ही केवळ कथा नाही, ही आहे एका स्त्रीची शपथ की देशासाठी स्वतःचं सर्वस्व देणं हेच खरं आयुष्य आहे. तिने संसार गमावला, आयुष्य गमावलं, आरोग्य गमावलं, पण देश गमावला नाही. आज जर तुमच्या मनात देशभक्तीची ज्वाला असेल तर नीरा आर्याचं नाव विसरू नका, कारण तीच ती स्त्री आहे जिने सिद्ध केलं देशप्रेमासाठी स्वतःचं बलिदान देणं हेच सर्वात मोठं यश आहे. तर नीरा आर्याची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी पाहत राहा viral charcha आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.